नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? क्रिकेट विश्वामध्ये सध्या धूम चालू आहे, कारण त्रिखंडामध्ये 3 मॅचेस चालू आहेत. भारत वेस्ट इंडिज विरुद्ध खेळत आहे, ॲशेसची शेवटची टेस्ट चालू आहे आणि नुकतीच पाकिस्तान विरुद्ध श्रीलंकेची कसोटी संपलेली आहे. पहिल्यांदा पाकिस्तान श्रीलंकेबद्दलच बोलूयात, कारण पाकिस्तान टीमला मानायला पाहिजे. दोन्ही टेस्ट मॅच मध्ये त्यांनी संपूर्णपणे वर चष्मा ठेवला, श्रीलंकेला पाण्याबाहेर नाक काढायची संधी दिली नाही. Batting असू देत, बॉलिंग असू देत, दोन्ही क्षेत्रामध्ये दमदार कामगिरी केली आणि दणदणीत 2-0 विजय मिळवला. त्यामुळे वेल प्लेड पाकिस्तान. मग येऊयात आपण ॲशेसकडे. ॲशेसची चौथा जो कसोटी सामना झाला तो थोडासा डिसअपॉइंटिंग होता, कारण इंग्लंड संघाला तो कसोटी सामना जिंकून ॲशेस मालिकेत 2-2 बरीबरी करायची संधी होती. परंतु त्याच वेळेला ओल्ड ट्रॅफर्ड म्हणजे मँचेस्टरच्या हवामानाने गुगली टाकला. जवळजवळ 2 दिवस पाऊस पडला आणि हातातोंडाशी आलेला विजय किंवा शक्य असलेला विजय हा पावसाने हिरावून नेला आणि ऑस्ट्रेलियानी ॲशेस राखल्या. जरी शेवटचा कसोटी सामना इंग्लंडनी जिंकला तरीही ॲशेस जे आहेत, छोटीशी डबी असते परंतु त्याचं महत्त्व खूप आहे, ती ऑस्ट्रेलियाकडेच राहणार आहे. आणि आत्ता हे मी बोलत असताना, हे रेकॉर्ड करत असताना ओव्हलला शेवटचा कसोटी सामना चालू आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ऑस्ट्रेलियन संघानं हळूहळू हळू वर चष्मा करण्याच्या दृष्टीने प्रवास चालू केलेला आहे. कारण इंग्लंड संघाने पहिली Batting करत असताना काहीशी चांगली बॉलिंग, काहीशी खराब Batting आणि ह्याचं एक कॉम्बिनेशन झालं आणि त्याच्यामुळे 300 धावांच्या आत रोखण्यामध्ये ऑस्ट्रेलियन संघाला इंग्लंडला यश आलेलं आहे आणि त्याचा फायदा ऑस्ट्रेलियन संघ घेतल्या वाचून राहणार नाही अशी आत्ताची तरी परिस्थिती आहे. कारण इंग्लंड एकीकडे तडफदार क्रिकेट खेळत आहे, बघायला धमाल येते, सगळीकडे कौतुकाचा वर्षाव होतोय. दुसरीकडे ऑस्ट्रेलियन संघ हा अत्यंत एकाग्र पद्धतीने परिपूर्ण क्रिकेट खेळून सिरीज आणि मॅचेस जिंकण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे दोन्ही संघांकडनं भिन्न क्रिकेट खेळलं जात आहे आणि ही महत्त्वाची गोष्ट, कारण एकेकाळी ऑस्ट्रेलियन संघ ॲग्रेसिव्हली खेळायचा, आक्रमक क्रिकेट खेळायचा आणि इंग्लंड त्या मानानं बचावात्मक क्रिकेट खेळायचं. त्यामुळे हा शेवटचा कसोटी सामना काय रंग दाखवतो हे आपल्याला बघायला लागेल. तिसरा सामना आणि तो म्हणजे भारत विरुद्ध वेस्ट इंडिजचा पहिला वन डे सामना चालू झाला आहे. हा खरा वन डे सामना म्हणणं चुकीचं आहे, कारण मॅच होती 50-50 ओव्हरची, जी 50 ओव्हरसुद्धा टिकली नाही. दोन्ही संघ मिळून 50 ओव्हर टिकलेले नाही आहे. त्यामुळे एका अर्थाने हे विकेट नक्की काय तयार केलेलं होतं असा नक्कीच मनात प्रश्न उद्भवतो. एकीकडे वेस्ट इंडिज संघ गटांगळ्या खातोय, काहून एक अडचणी त्यांच्या संघावरती येत आहेत आणि त्यावेळेला तुम्ही असं विकेट देता की ज्या वेळेला ऑलरेडी तुमचा कॉन्फिडन्स लो आहे आणि त्यातनंही तुम्ही भारताविरुद्ध खेळताय आणि फिरकीला साथ देणारं विकेट, मग काय व्हायचं तेच होणार. जडेजा आणि कुलदीपची बॉलिंग त्यांना कळलीच नाही. कुलदीपच्या बॉलिंगच्या वेळेला कुठला बॉल कुठं वळतोय हे कळायला मार्ग नव्हता आणि त्यामुळे या दोघांनी तो सामना एकदम भारताच्या संघाकडे आणला आणि तो छोटा स्कोअर पार करताना सुद्धा भारताच्या 5 विकेट गेल्या. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, परंतु खरा मुद्दा वेगळाच आहे.
भारतीय संघ आता जवळजवळ 2 महिन्यांच्या आसपास काळ उरलेला आहे मुख्य वर्ल्ड कपसाठी आणि तरीही अजूनही भारतीय संघाची शोधाशोध संपलेली नाही आहे. ओपनिंगला कोण खेळणार, संघात कोण खेळणार, फास्ट बॉलर कोण असणार, स्पिनर एक खेळणार का दोन खेळणार का तीन खेळणार, मिडल ऑर्डरमध्ये 5 नंबरला कोण खेळणार, या सगळ्याच गोष्टी अजूनही शोधाशोध चालू आहे असं फिलिंग येत आहे. आणि हे फिलिंग चांगलं नाही आहे, कारण वर्ल्ड कप हा आता 2 महिन्यांवरती येऊन ठेपलेला आहे. त्याच्याविषयी मी सविस्तर एक ब्लॉग करणारच आहे, कारण त्याची आकडेवारी, नॉर्मली मी आकडेवारीत घुसणारा माणूस नाही आहे. मी क्रिकेट ऑब्झर्व करतो, आकडेवारी मला एवढी कळत नाही, मी दरवेळेला प्रांजळपणे कबूल करतो. ह्या वेळेला मात्र जी आकडेवारी डोळ्यासमोर येते ती जरा शॉकिंग आहे, ती तुमचेही डोळे उघडेल आणि त्याच्याहीपेक्षा निवड समिती आणि संघ व्यवस्थापनाचे डोळे उघडले तर जरा जास्त फायदा होईल. पहिला सामना जिंकून भारतीय संघाने मस्त सुरुवात केलेली आहे. वन डे मालिकेला एकदम धमाकेदार सुरुवात झालेली आहे आणि भारतीय संघाच्या दृष्टीने विजयाची मालिका पुढे चालू राहिलेली आहे. फक्त या विजयाच्या मालिकेमध्ये पुढचा जो विचार असतो, विचार अजून पक्का झालेला मला दिसत नाहीये. आता शेवटचा मुद्दा मांडतो. सगळेजण मला विचारतायत वर्ल्ड कपची तिकीटं कुठं मिळणार, तुम्हाला माहिती आहेत का? आम्हाला फक्त 10 तिकीटं पाहिजेत. काही जण म्हणतायत की वर्ल्ड कपची तिकीटं कुठं मिळणार. पहिल्यांदा मला सांगावंसं वाटतं, कुणीतरी मला विचारलं, मला शोलेचा डायलॉग आठवतो, जेव्हा ते म्हणताना कब है रे होली, तसं मला म्हणावंसं वाटतं, कब है रे वर्ल्ड कप, हमें नहीं पता, हमें कुछ नहीं पता, मैचेस कब है, रीशेड्यूल होंगे नहीं होंगे, मैचेस की तिकीट्स कहाँ मिलेंगी, हमें कुछ नहीं पता. हे सांगताना वाईट वाटतंय, परंतु ही सत्य परिस्थिती आहे. त्यामुळे मी परत अगोदर केलेल्या ब्लॉगविषयी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी सांगितलेलं होतं फॅन्सचा विचार केला जात नाही, कारण आता जर का तुम्ही मॅचेस रिशेड्यूल केल्या तर ज्या लोकांनी, फॅन्सनी, पत्रकारांनी जी बुकिंग केली आहे त्याचं काय होणार, त्या बुकिंगच्या कॅन्सलेशनचा पैशाचा भार जो आहे तो कोण सोसणार, हमें कुछ नहीं पता. आणि ह्यालाच म्हणतात क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनला काय म्हणावं हे मला खरोखर कळत नाही. हे झाले माझे विचार, तुमचे विचार काय आहेत मला जरूर कळवा. ॲशेसच्या शेवटचा कसोटी सामना काय रंग दाखवेल, तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत लवकरच, कारण सामने पटापट आहेत, त्यामुळे अपडेटसुद्धा झटापट द्यायला लागतील. Bye bye.